महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब यांनी नववर्षाचे स्वागत जल्लोषात तसेच सुरक्षित साजरा करताना मद्याचा अतिरेक व नार्कोटिकचे सेवन याकडे विशेष लक्ष ठेवणार असल्याचे आयुक्तालयातून सांगण्यात आले. तसेच नियम नियमात नववर्षाचे स्वागत करण्याचे आवाहन केले. परंतु नववर्षाचं स्वागत जल्लोषात तसेच सुरक्षित करायचं असेल तर मद्याचा अतिरेक होणारे ठिकाण, अनधिकृत धाबे, हॉटेल्स, छुपे रुस्तम दारू विक्रेते यावर 31च्या आधी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातून व अन्न व औषध प्रशासन रायगड विभाग यांच्याकडून कारवाई होणे गरजेचे आहे. स्थानिक प्रशासनाकडे बातमीद्वारे माहिती दिली असून सुद्धा स्थानिक दारूबंदी अधिकारी व इतर प्रशासनाकडून कठोर कारवाई होत नाहीये. त्यामुळे नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब आणि अन्न व औषध प्रशासन रायगड अधीक्षक यांनी स्वतः लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड यांनी केली आहे. उरणमध्ये Karanja road, Dronagiri road, Panvel road, Dhutum road, Chirner road, Koproli, Jasai, Nhava Sheva या भागात अनधिकृत बेकायदेशीर दारूच्या धाब्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची दारू विकली जाते. त्यामुळे महामार्गावर छोटे मोठे अपघात होत आहेत. कारण अशा ढाब्या हॉटेलमध्ये दारू पिण्याची लिमिट नाही, तसेच वेळेची मर्यादा सुद्धा नाही. त्यामुळे अपघाताला निमंत्रण हे धाबेवाले देत असून नाहक नागरिकांच्या अपघातात जीव जात आहेत. तसेच गावागावात धाबे हॉटेल असल्याने सरकारचा महसूल मोठ्या प्रमाणात बुडत आहे. गावागावात असे ढाबा हॉटेल असून याबाबतची संपूर्ण माहिती दारूबंदी अधिकारी यांना असून सुद्धा कारवाई होत नाहीये. अशा या अधिकाऱ्यांवर कारवाई होणे आता गरजेचे झाले असल्याचे नागरिक बोलत आहेत. महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 68 व 84 प्रमाणे कारवाई करून धाबा हॉटेल मालक व दारू प्यायला आलेल्या मद्यप्रेमी यांच्यावर गुन्हा दाखल होऊन दंडाची तरतूद आहे. त्यामुळे अनेक तरुणांचे करिअर गुन्हा दाखल झाल्यास बर्बाद होत आहेत. दारूवाले, ढाबा हॉटेल यांच्यावर 31च्या आधी कारवाई करून दारूमुळे बेघर होणारे संसार रायगड जिल्हा दारूबंदी अधिकारी यांनी वाचवावेत. तसेच मद्याचा अतिरेक होणारे ठिकाण, अनधिकृत धाबे, हॉटेल, छुपे रुस्तम दारू विक्रेते यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड यांनी केली आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.